तीन गोष्टी गरजेच्या आहेत. त्याला म्हणतात, एक पहिलं आहे ज्ञान. काय पाहिजे? ज्या विषयामध्ये तुम्हाला यश मिळायचं मिळवायचं आहे त्या विषयाचं सखोल ज्ञान पाहिजे. कोणतं ज्ञान? नुसतं ज्ञान नाही, पाट्या टाकण्यापुरतं पगारापुरतं ज्ञान असून चालणार, सखोल ज्ञान पाहिजे. Depth knowledge about the subject. या विषयामध्ये सखोल ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. समजा तुम्हाला गाडी चालवायची आहे, तुम्हाला ज्ञान आहे बोर्डावरती ही स्टेअरिंग आहे, हा गिअर आहे, हे एक्सलेटर आहे, नाही का? पण गाडी स्टार्ट कशी करायची, सुरू कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे, पण बंद कशी करायची अचानक ते माहीत नाही. काय होईल? कुठेतरी जाऊन ठोकणार, आहे की नाही? त्यामुळं आपल्यालाही त्रास होईल आणि समोरच्याला सुद्धा त्रास होईल. आणि म्हणून ज्ञान असलं पाहिजे, पण ते सखोल ज्ञान असलं पाहिजे, आहे की नाही? दुसरं कौशल्य पाहिजे.